नमस्कार मंडळी, काय म्हणता? स्वागत आहे तुमच्या लय भारी मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक भारी टॉपिकवर, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट. आणि हा गॅझेट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र किंवा आरक्षण मिळवायला कसा मदत करू शकतो हे आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सुरुवात करूया थोडक्यात इतिहासापासून. निजामाचा काळ आठवतो ना? त्या काळात सरकारनं एक गॅझेट काढलं होतं. म्हणजे काय, तर त्या काळच्या जाती समुदायांच्या नोंदी, व्यवसाय, माहिती सगळं लिहिलेलं. हा गॅझेट म्हणजे जणू सरकारचा जुना रेकॉर्ड बुकच. आणि यात एक महत्त्वाची नोंद आहे, मराठा समाजाला कुणबी म्हणून दाखवलं आहे. आता हे एवढं मोठं का झालंय? कारण आज महाराष्ट्रात कुणबी समाजाला ओबीसी आरक्षण आहे, पण सगळ्यांकडे कुणबी दाखला नसतो. बरेच मराठा कुटुंब सांगतात की आम्ही कुणबी आहोत, पण कागदावर पुरावा नसतो. इथेच हैदराबाद गॅझेट मदतीला येतं, कारण या गॅझेटमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की मराठा इक्वल कुणबी. म्हणजेच हा पुरावा वापरून कुणबी प्रमाणपत्र मिळवता येऊ शकतं. आता प्रश्न येतो, मिळवायचं कसं? तर थोडक्यात पायऱ्या अशा आहेत. पहिली गोष्ट, घरातली जुनी कागदपत्र जमवा. शाळेची नोंद, जन्मदाखला, सातबारा असेल तर तो. दुसरी पायरी, तहसील किंवा जिल्हा प्रशासनाकडे अर्ज करा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्या अर्जात हैदराबाद गॅझेटचा संदर्भ द्या. ही प्रक्रिया झाल्यावर प्रशासन तपास करून कुणबी प्रमाणपत्र देऊ शकतं. आता खरं सांगायचं तर अजूनही या सगळ्यात अडचणी आहेत. काही वेळा कोर्टापर्यंत जावं लागतं. पण मागच्या काही वर्षात सकारात्मक बदल होत आहेत. विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी, नोकरीसाठी अर्ज करणाऱ्यांना हळूहळू फायदा मिळतोय. तर मंडळी, एकंदरीत काय, तर हैदराबाद गॅझेट हा फक्त जुना कागद नाही, तर मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्याचा एक दमदार पुरावा आहे. अजूनही कायदेशीर प्रक्रिया आणि चर्चा सुरू आहेत, पण पुढच्या काळात हा मोठा गेम चेंजर ठरू शकतो. म्हणून माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि लय भारी मराठी चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.